देशामध्ये, कारलीचा वेल गया देशामध्ये. संगीता रडू नको ग मनामध्ये, संगीता रडू नको ग मनामध्ये. तुझा सासरा आहे ग बापावानी, तुझा सासरा आहे ग बापावानी, तुला वागवेल ग लेकीवानी, तुला वागवेल ग लेकीवानी. कारलीचा वेल गया देशामध्ये, कारलीचा वेल गया देशामध्ये. संगीता रडू नको ग मनामध्ये, संगीता रडू नको ग मनामध्ये. तुझी सासू आहे ग आईवानी, तुझी सासू आहे ग आईवानी, तुला वागवेल ग लेकीवानी, तुला वागवेल ग लेकीवानी. कारलीचा वेल गया देशामध्ये, कारलीचा वेल गया देशामध्ये. संगीता रडू नको ग मनामध्ये, संगीता रडू नको ग मनामध्ये. तुझा देरू आहे ग बापावानी, तुझा देरू आहे ग बाबावानी, तुला वागवेल ग लेकी, तुला वागवेल ग बहीणवानी. कारलीचा वेल गया देशामध्ये, कारलीचा वेल गया देशामध्ये. संगीता रडू नको ग मनामध्ये, संगीता रडू नको ग मना. धन्यवाद.